नमस्कार मित्रांनो, मराठी एकोमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत Bigg Boss 19 weekend ka vaar आणि Riteish Deshmukhच्या दमदार एंट्रीबद्दल. तसेच Bigg Boss Marathi Season 6च्या ऑफिशियल अनाउन्समेंट बाबतही एक मोठा अपडेट आहे. चला तर मग सुरुवात करूया. Riteish Deshmukhची वीकेंड का वारमध्ये एंट्री. Bigg Boss 19च्या या वीकेंड का वारमध्ये Riteish Deshmukh येण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तर यामागचं कारण नेमकं काय? काही रिपोर्ट्सनुसार Riteish Deshmukh Bigg बॉसच्या स्टेजवर खास पर्पज घेऊन येणार आहेत आणि तो पर्पज म्हणजे Bigg Boss Marathi Season 6ची घोषणा. Bigg Boss Marathi Season 6 update and highlights. Host Riteish Deshmukh confirm. Promo theme स्वर्गपासून नार्कपर्यंत हा कॉन्सेप्ट प्रोमोमध्ये सुचतोय. कन्स्ट्रक्शन वर्क चालू. Bigg Boss मराठीच्या घरात अजूनही सेटचं काम वेगानं सुरू आहे. एक्सपेक्टेड लॉन्च डिसेंबर एंड किंवा मग 15 जानेवारीपर्यंत शो सुरू होण्याची शक्यता. शक्यता अशीही आहे की लॉन्च डेट या वीकेंड का वारमध्ये जाहीर होईल किंवा थेट Bigg Boss 19च्या ग्रँड फिनालेला, म्हणजे 7 डिसेंबरला. काय होतंय ते पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. ऑडियन्स क्वेश्चन, तुम्हाला काय वाटतं, Bigg Boss Marathi 6चा theme Swarg to Nark असाच असेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही Marathi Bigg बॉसचे फॅन असाल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. अशाच एंटरटेनमेंट अपडेट्स मिळवण्यासाठी मराठी एकोला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.